अं, हे आपल्या ज्ञानेश्वर मंगल कार्यालयाच्या समोर हे डॉक्टर साहेबांचं क्लिनिक आहे. मी आता राजेंद्र चव्हाणांना पण फोन केला, चंद्रकांत चव्हाणांना पण फोन केला, पण त्यांचे काही उपलब्ध नव्हते. पण त्यांचा मुलगा जो हरेश आहे, तर हरेशशी माझं बोलणं झालं, ते म्हणजे दिंडीची जाहिरात द्यायची ना, तर ती डॉक्टरांची दिली तरी चालेल.
हं. चालेल.
आपली मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी अं, ही इथे एकवीस तारखेला, हे बघा, एकवीस तारखेला मुक्काम ज्ञानेश्वर मंगल कार्यालय, रेल्वे स्टेशन वांगणी. कैलासवासी ज्ञानेश्वर म्हणजे नारा शेलार यांच्या स्मरणार्थ त्यांच्या सुपुत्रांच्या परिवाराचा हा अन्नदान आहे. त्या दिवशी आमची, त्याला अजून एक महिना बाकी आहे, पण तरी आम्ही एक तयारी असते आमची, दिंडीचं नियोजन असतं. आम्ही काय करतो की जे प्रत्यक्ष अन्नदाते आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी आमचा मुक्काम असतो तिथे आम्ही प्रत्यक्ष जाहिरात देत असतो.
हं.
तर तुमचं नाव काय?
डॉक्टर रायझून.
डॉक्टर रायसोनी. माझी पण मुलगी बी एम एस डॉक्टर आहे आणि ती आता एम डी करते नागपूर.
ओके.
तर मला आणि हा माझा मुलगा आहे, तो हॉटेल मॅनेजमेंट झालेला आहे. तर खूप खूप धन्यवाद. आजी जरा इकडे ये ना. अ, या बाजूला ज्ञानेश्वर मंगल कार्यालय आलं पाहिजे फक्त, प्लीज. मुमेंट्स ज्ञानेश्वर मंगल कार्यालय. हा, खूप छान. अ, ज्ञानेश्वर मंगल कार्यालयामध्ये आमची एकवीस जूनला दिंडी येणार आहे. त्याचा वार आहे शुक्रवार. इथे बरोबर सात वाजता दिंडी येणार मुक्कामाला. शेलार परिवारांच्या तर्फे आपलं हे जेवण आहे. त्यांचं ते पूर्ण परिवार जेवण देतं. आमचा मुक्काम झाला की मग आम्ही सकाळी उठून जेवणार. खूप खूप धन्यवाद माऊली. ही जाहिरात फक्त, अरे अरे असं असू द्या, ही जाहिरात फक्त तुम्ही हरेशला कुणालाही पाठवा, त्यांच्यापर्यंत पोचवाही.
पाठवून या, पाठवून देतो मी. हो.
त्यांना बोला.
शंभर टक्के, शंभर टक्के पोहोचेल.
हा हा बघा, हे मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत दिंडी क्रमांक चोवीस ही बघा ह्यांच्याकडे.
ज्ञानेश्वर मंगल कार्यालय सौ एकवीस मी सांगतो त्याला.
हा, म्हणजे हे महत्वाचं आहे, हे ॲड- हे नोट केलेलं आहे.
चालेल.
हा, खूप खूप धन्यवाद. Sorry for disturb.
नाही.